हाय, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. सकाळी सकाळी भेंडीची भाजी बनवली. मी रेडी झाले, कारण मला जायचं होतं दुपारी पार्लरमध्ये, पण दुपारी खूप ऊन असल्यामुळं मी काय गेले नाही. नंतर गेले 5-6 वाजता. मी आणि माझी बहीण दोघी पण पार्लरमध्ये गेलो. आमच्या दोघींची थ्रेडिंग वगैरे केली. आणि माझ्या चुलत मावशीचं लग्न आहे, मी सांगितलंच होतं मागच्या ब्लॉगमध्ये. ज्यांनी माझा मागचा व्हिडिओ बघितला आहे त्यांना समजलंच असेल. मिनी ब्लॉगमध्ये पण मी शेअर केलेलं आहे. तर यामध्ये पुढे ना सर्व मी क्लिप टाकले आहेत ह्याच्या लग्नाच्या आणि हळदीच्या. तर नक्की पहा शेवटपर्यंत व्हिडिओ. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. इथं पार्लरमध्ये माझी आणि बहिणीची थ्रेडिंग झाली होती आणि आमच्या दोघींना चेअरवर बसलेलं पाहून ओवी म्हणत होती, माझी पण थ्रेडिंग करा. मग उगं उगं त्या ताईंनी ना तिला चेअरवर बसवलं आणि ॲक्टिंग केली थ्रेडिंग करण्याची. बघत होती, मला पण आरशात पाहू द्या म्हणत होती. नंतर आम्ही थ्रेडिंग वगैरे केल्यावर पाणीपुरी वगैरे एन्जॉय केली, थोडीशी भेळ वगैरे खाल्ली. आणि ओवी तिखट वगैरे खात नाही ना, त्यामुळे तिला आईस्क्रीम घेऊन दिली होती. मग आईस्क्रीम एन्जॉय केली, घरी आलो. नंतर दुसऱ्या दिवशी निघालो लग्नाला. तर इथं बघा किती ऊन आहे ना, खूप कडक ऊन पडलं होतं. ओवी, मी, मावशी, काका आणि माझी बहीण, आम्ही असे चौघं 5 जण गेलो गाडीमध्ये. खूप जास्त ऊन पडलं होतं. माझा चेहरा तर बघा किती तेलकट झाला आहे गरमीमुळे, कारण AC सुरू होती गाडीमध्ये तरी पण तसं झालं होतं. संध्याकाळी येऊन पोहोचलो होतो आम्ही माझ्या माहेरी अंबेजोगाई येथे. माझा लुक कसा वाटत आहे आणि हे माझी बहीण आहे, कमेंट करून नक्की सांगा आम्ही कसे दिसत होतो ते. नंतर पोहोचलो आम्ही मंगल कार्यालयामध्ये. तर हळद आजकाल ना घरी हळदच होत नाही, कारण हळदीला पहिल्यासारखं राहिलं नाही आता. हळदीला खूप सारे जण येतात, त्यामुळं आम्ही पण सर्वजण हळदीला गेलो होतो. त्यामुळे मंगल कार्यालयातच हळद करतात. गेल्या गेल्या जेवण वगैरे केलं आम्ही सर्वांनी आणि घरूनच मेकअप वगैरे करून गेलो होतो. ती बघा, ती माझी आई आहे, ती बहीण, मामी, मावशी वगैरे आम्ही बसलो होतो इथे. नंतर हळदीचा कार्यक्रम एन्जॉय वगैरे केला. हळदीचं स्टेज आहे. मम्मीने ना ग्रीन कलरचं ब्लाऊज आणि येलो कलरची साडी घातली होती. खूप छान कॉम्बिनेशन वाटत होतं. मावशीची पण साडी खूप सुंदर वाटत होती. ही माझी मावशी आहे बघा. आणि आजीनं रेड कलरचं लुगडं घातलं होतं. इकडच्या कडेला आता दाखवलं होतं ना, ती आजी आहे माझी. या मामी आहेत, मी तुम्हाला ओळख करून देते सर्वांची. ही बहीण आहे. बहीण तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल खूप वेळेस. तर बहिणींना माझी साडी घातली होती हळदीची, मी बहिणीची घातली होती.
तर इथं आम्ही सर्वांनी हळद वगैरे एन्जॉय केली. मग आम्हाला राणी मावशीने हळद लावली होती. हे खाली चेअरवर जे बसलेले आहेत, मोत्याच्या गळ्यामध्ये माळ आहे, ते माझ्या आईची चुलत बहीण आहे राणी मावशी, पुण्याला जॉब करतात, शिक्षक आहेत. तर हे बघा, मावशीने जाऊन हळद लावली पहिल्यांदा, नंतर आईने पण नवरदेव नवरीला दोघांना पण हळद लावली. आणि मी ना आईला म्हणलं माझा पण व्हिडिओ काढ. आईकडे मोबाईल दिला माझा व्हिडिओ काढ म्हणून. आईनं दुसऱ्यांचेच व्हिडिओ काढला. मी ज्यावेळेस हळद लावायला स्टेजवर गेले ना त्यावेळेस माझा व्हिडिओच काढला नाही. तर इथं काही फ्रेंड्स वगैरे होते नवरीचे नवरदेवाचे, त्यांनी हळद लावली, आईनं तीच क्लिप काढली. नंतर दुसऱ्या दिवशी इथं आम्ही लग्नासाठी सर्वजण तयार झालो. हे माझे पप्पा आहेत आणि पप्पांच्या हातामध्ये ते जे आहे ते माझ्या मामाचा मुलगा आहे. हे बघा, हे माझे मामा आहेत, हाय करत आहेत. आणि ही बहीण आहे बसलेली, ती आत्ता जे पप्पाच्या साईडला थांबली होती ती माझी आजी आहे. ही मावशी आहे. मावशीला म्हटलं इकडून चेहरा व्यवस्थित दिसत नाही, इकडून थांब. मग इकडून क्लिअर चेहरा दिसत होता. बघा मावशी पण खूप सुंदर दिसत होती. ही बघा ओवीला ना नऊवारी साडी घेतली होती, पण तिनं काही घातलीच नाही. इथं माझा लुक कसा दिसत आहे नक्की कमेंट करून सांगा. हे लग्नाच्या दिवसाचा माझा लुक आहे. मी बहिणीची साडी घातली होती. आणि हे बघा इथं आम्ही मंगल कार्यालयात येऊन पोहोचलो आहोत. घोडा कसा नाचत होता इथे. आणि इथे बघा नवरदेव वगैरे बाहेर आले आहेत. ही मावशीचा माझा, माझी आई तर किती छान दिसत आहे बघा. मावशी पण खूप सुंदर दिसत आहे. बहिणीचा वगैरे लुक सर्वांचाच छान झाला होता. आणि चला ब्लॉग इथेच एंड करते. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.